नाईन्टीजच्या मुलींना तुम्ही कधीही विचारले की तुमचा आवडता उत्सव कोणता होता, तर सर्वांच्या तोंडून एकच उत्तर येईल, भुलाबाई उत्सव. भुलाबाई हा उत्सव विदर्भ आणि खानदेशात गणेश विसर्जनाच्या दिवसापासून सुरू होऊन कोजागिरी पौर्णिमेपर्यंत साजरा व्हायचा. विशेष म्हणजे हा उत्सव प्रामुख्याने लहान मुलींमध्ये लोकप्रिय होता. पण आजच्या मुलींना या उत्सवाबद्दल कदाचित काहीही माहिती नसेल. लहान असताना संध्याकाळ होताच गावभरच्या सगळ्या मैत्रिणी एकत्र जमायचो. घराघरातून टिपऱ्या आणायचो आणि मग सुरू व्हायचा भुलाबाईचा खेळ. हातातल्या टिपऱ्या वाजवत गोड गाणी म्हणत सगळ्या मुली गोल फिरायचो. गाण्यांच्या तालावर एकत्र नाचणं गाणं म्हणजेच आमच्यासाठी जणू खूप मोठा उत्सवच असायचा. त्यावेळी दांडिया हा शब्दसुद्धा आमच्या डिक्शनरीत नसायचा. लाकडापासून बनवलेल्या छान टिपऱ्या घेऊन गाणे म्हणायला एकमेकींच्या घरी फिरायचो. गाणी, मजा मस्ती, टिपऱ्यांचा ठेका आणि एकमेकांमध्ये असलेली मैत्री यामुळे या उत्सवाची मजा किती खास होती ह्या शब्दातही सांगता येत नाही. भुलाबाई हा सण विदर्भासह विदर्भालगतच्या काही जिल्ह्यांमध्ये तसेच खानदेशमधील जळगाव जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून हा सण सुरू होतो. म्हणजेच गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवसापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा सण साजरा होतो. भुलाबाई म्हणजेच माहेरवाशीण. एक महिन्याकरता ती आपल्या माहेरी येते. तिचा हा सण. भुलाबाईसोबतच भुलोजी आणि गणेश यांचीही महिनाभर लहान मुली घरोघरी स्थापना करतात. माहेरवाशीण भुलाबाई म्हणजेच माता पार्वती आणि भुलोजी म्हणजेच शंकर आणि यांच्यासोबत असलेला लहान गणेश म्हणजेच गणपती. यामध्ये भुलाबाई नऊवारी साडी नेसलेली तर भुलोजी धोतर नेसलेले आणि फेटा बांधलेले असतात. भुलाबाईंचे गाणे म्हणून झाल्यावर सर्वांना ओढ लागायची ती प्रसाद ओळखायची. भुलाबाईच्या प्रसादाला खिरापत असे म्हटले जाते. भुलाबाईचा हा प्रसाद एका बंद डब्यात ठेवून डब्यात काय प्रसाद आहे हे ओळखण्याची एक अनोखी स्पर्धा रंगायची. सरते शेवटी आपल्या डब्यातील प्रसाद म्हणजेच खिरापत कोणी ओळखूच शकले नाही याचा फार आनंद व्हायचा. आणि एखाद्या मुलीने ते ओळखले तर एवढ्या सर्व मुलीमध्ये केवळ आपणच खिरापत ओळखू शकले याचा एक वेगळाच आनंद त्या मुलीला व्हायचा.
कैसी सासुरवासी सुन घरात येणार कैसी. सासरे गेले समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. फुलांचा जोड देते तुम्हाला, कवड्याचा जोड नको मला, मी नाही यायची आपल्या घराला. यारवरा यारणी सून बैसली कैसी, सासुरवासी सून घरात येणार कैसी.
भासरे गेले
गेले समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. बांगड्यांचा जोड देते तुम्हाला, बांगड्यांचा जोड नको मग, मी नाही यायची.